नमस्कार मित्रांनो, राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. नुकताच महापालिका निवडणुकीचा निकाल लागला. महापालिका निवडणुकांमध्ये भाजपला दणदणीत यश मिळालं. महापालिका निवडणुकांमध्ये अनेक ठिकाणी भाजपनं शिवसेना शिंदे गटासोबत युती केली होती. दरम्यान महापालिका निवडणुकीनंतर आता राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. महापालिका निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी भाजपनं शिवसेना शिंदे गटासोबत युती केली होती. मात्र आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये भाजप पुन्हा एकदा स्वबळाची तयारी करत असल्याचं दिसून येत आहे. सोलापुरात जिल्हा परिषद निवडणूक भाजप स्वबळावर लढणार असल्याची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी दिली आहे. त्यामुळे आता भाजप सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत युती करणार नसल्याचे संकेत मिळत आहे. महापालिकेप्रमाणे जिल्हा काँग्रेस मुक्त झालेला आहे. आमच्या समोर काँग्रेसचं प्रतिस्पर्धी होते आणि आता आम्ही काँग्रेसमुक्त जिल्हा केला आहे. भाजप स्वबळावर लढणार आहे, मात्र कोणी प्रस्ताव दिला तर त्याचा विचार केला जाईल, असं यावेळी शशिकांत चव्हाण यांनी म्हटलं आहे. दरम्यान आता जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. सोलापूरमध्ये आता जिल्हा परिषद निवडणुका या स्वबळावर लढण्याचे स्पष्ट संकेत भाजपकडून देण्यात आले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.